दारू नहीं रे बाबा, दवाई है.
भूक वाटलं की.
अच्छा अच्छा, काढ लो काढ लो.
वाले तो बहुत देखे, लेकिन प्यार में जो पागल हो जाए ऐसे दिल वाले को आज पहली बार देखा.
तर दिवसाची सुरुवात होते अशा प्रकारे. खेड्यामधली सकाळची हवा म्हणजे शुद्ध हवा आणि हवेमध्ये थोडासा गारवा. तसं तर सकाळी लवकर उठू वाटत नाही, पण घरचे आपल्याला झोपू देत नाहीत. आणि सकाळचं डोळे चोळत चोळत मी उठलो, ब्रश केला आणि ब्रश केल्यानंतर आपला रोजचा जो चहा आहे म्हणजेच लिंबू पाणी, लिंबू पाणी पेलं.
दारू नहीं रे बाबा, दवाई है.
गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? स्वागत आहे तुमच्या दुसऱ्या एका आपल्या ब्लॉगमध्ये. बाहेर बाहेर काढ, चल चल ये बाहेर. नाव काय तुझं नाव? हो हो बरे. खाला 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 देऊ का? आज पण गार पाणी. आज आपण गार पाणी आंघोळ करणार नाही, तर आपण गरम पाणी करणार आहोत. आईने पण सांगितलं, तर आईने काय सांगितलं ते पहा. बर बर. तर आपण चुलची तुया पाहूया, चित्ती का वारा आहे खूप. आम्ही लहानपणी असं चुलचितून पाणी ठेवत होतो. तर आपल्या एका काडीमध्येच चितलेलं आहे, ते आपण टाकूया असं. आमच्या आईने चिंदे आणून टाकली बघा जाळ म्हणजे चटवण्यासाठी.
डबा तिकडे ठेवलाय.
कुठे?
ठीक आहे तिकडे.
तर पाहू शकता, हा हा पंधरा किलोचा आपला तेलाचा डब्बा आहे आणि आपण त्याला वरती असं कट करून पाणी तापवण्यासाठी जुगाड केलेलं आहे. तर असं ठेवायचं. अरे इकडे देखो मुंग्या पाहू शकता, मुंग्या लागल्या पायाला. आमची मदर. फायनली आपली चूल आता चेतलेली आहे आणि खूप धनक्या जाळ लागलेला आहे, म्हणायला हरकत नाही. तुम्ही पाहू शकता वारं पण सुटलंय. आपलं पाणी तापत आहे. पाणी तापल्यानंतर म्हणजेच आंघोळ झाल्यानंतर आपण भेटूया. तोपर्यंत फायनली मित्रांनो तयार होऊन आता आपण निघालो अंबाजोगाईला. आज गुड फ्रायडेची सुट्टी आहे आणि अंबाजोगाईला जाऊन आपण थोडंसं खरेदी पण करणार आहोत आणि जमलं तर आपण मूवीला सुद्धा जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा, पाहूया वाटेमध्ये काय होतंय ते आणि अंबाजोगाईत काय होतंय.
समझ में ये नहीं आता साले, इतनी बड़ी आइटम बम तेरे प्यार में गिरी कैसे?
भाई बाल काटो. अरे उसने भी मेरा काट लिया, अब तू भी काट ले भाई, मेरी जिंदगी खराब हो गई यार. अबे बाल की बात कर रही है, बाल. अच्छा अच्छा, काट लो काट लो.
आणि अगं कुठे कुठे बघू वाटते की.
बघू वाटलं की मग.
मित्रांनो, बायकोवर प्रेम करावं पण इतकं नाही.
दिल वाले तो बहुत देखे, लेकिन प्यार में जो पागल हो जाए ऐसे दिल वाले को आज पहली बार देखा।
पूर्ण दिवसभराचं काम करून मग निघालो आम्ही गावाकडे. गावाकडे जाताना हा सुंदर सूर्यास्त आम्हाला दिसला. घरी आल्यानंतर पाहायला भेटला हा नजारा. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, उद्याच्या ब्लॉगमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. तर पाहत राहा धावादीचावलोगाजर.